सुरू होणारे खूप सारे शब्द आहेत आणि ती सांगणार आहे आपल्याला भरपूर. मोठं सांगायचं, आम्हाला सगळ्याला ऐकू आलं पाहिजे. सांग बेटा.
बकरी, बदल,
बकरी, वा वा. बदल, अजून?
बदक,
बदक. खाली बसल्याने बोलायचं नाही. सांग, खूप सारे शब्द आहेत.
बँक,
बँक, बरोबर, ठीक आहे.
बॅग,
बॅग, बर.
बॅट,
बॅट, छान. अजून? ठीक आहे, बेस. काय सांग, जास्त सांगितले त्यांनी. हा शिवानी, तू सांग बरं बेटा, कोणतं अक्षर आहे तुझ्याकडे?
व
हा, हिच्याकडे आहे वजनाचा व. आता ती वजनाच्या वने सुरू होणारे शब्द आपल्याला सांगणार आहे. आपण ऐकू सगळे, आहे की नाही? हा सांग.
वजन,
बरोबर, वजन,
वर,
वर, बर. अजून?
वार,
वार, बर, ठीक आहे. अजून? कमीत कमी तीन सांगता यावं, तिने तीन तर सांगितले आपल्याला. अजून एखादा सांगते का पाहू आपण, आहे की नाही? ठीक आहे, बेस खाली. छान.
वरान.
हा वरण, वरण, ठीक आहे, काय हरकत नाही. हा भोऱ्या, भोऱ्या तुझं कोणतं अक्षर बेटा? हो, भोऱ्याकडं आहे ह. पा, आता आपल्याला भोऱ्या सांगणार, आपल्याला भोऱ्या सांगणार. ह ने सुरू होणारे शब्द सांग भोरू.
हस हसन, हत्ती,
हसन, वा वा. हत्ती, दोन. दोन तर सांगितले बरोबर.
हरण, हरण,
हा हा तीन सांगितले. हरण, वा. बहीण भाऊ पुढं चालले सगळ्याच्या. अजून पुढं
हसन,
फाळू दे, फाळू दे. हा अजून हसल, बरं ठीक आहे. अजून? हा हा हळद, हळद बरोबर आहे, हळद, ठीक आहे.
हळक, हळक,
छान, टाळ्या वाजवा सगळ्या भरूसाठी आपल्या. बस खाली. चंचू ना आचल,
शब्द पण फेकून टाकलं.
जाऊ दे. आचल उभा राहा, आचल. आता आचलकडं कोणतं अक्षर आहे आपण पाहू. कोणतं अक्षर आहे बेटा?
श
आचलकडं आहे श. कोणता? शामरुख श. आणि ती शामरुख शचे शब्द आपल्याला सांगते आता, ऐका. मोठ्या मोठ्या सांगायचा.
शामरुग,
शामरुख, वा, फार शब्द तिने मोठा सांगितला बा, आहे का नाही? हा वा वा, दोन तर झाले.
शरत, शरण,
शरण, बरोबर.
शरत, शरम.
शरम. वा, चौथा सुद्धा बरोबर सांगितला. हम्म, सांग.
शर.
शर, बरं, शर सुद्धा आहे, ती अचूक सांगते पा.
शहर.
शहर, बापरे, सगळ्यात जास्त सांगते वाटतं ती.
शद.
बर,
शफ.
शेप, बरोबर. हा,
शफा.
शफा,
शम.
शम, भरपूर सांगितलं. छान बेटा, बस खाली. आहे का नाही? निशा सांग. निशा,
ध.
कोणतं अक्षर आहे निशुकडं? धनुष्याचा ध. सांग बरं शब्द आता धवरून, धने सुरू होणं.
धनुष्य.
धनुष्य, नंबर एक, बरोबर सांगितलं. पुढचं धने सुरू होणार.
धरपती.
धडपती, बरं. हा, अजून धडपड होईन, धडपड आहे का नाही? तिला धडपड सांगायचं असेल, काय हरकत नाही. पुढं छान, बस खाली. सांग बरं तू दिव्या, दिव, कोणतं अक्षर आहे?
ठ.
ठ, ठशाचा. खूप सारे शब्द सांगणार येते आपल्याला आता. पाहू बरं किती सांगते आपण, पाहू. हा,
ठिकाण.
ठिकाण, बरोबर. अजून ठसा, बरोबर.
सा.
अजून
टीप.
ठ ठ
थला.
ठ, बर, ठ ला. अजून ऐकलेले शब्द सांगायचे. प्रिया सांग बरं.
ठाम.
ठाम, बरोबर सांगितले पहा तिने. छान, बस खाली. सीमा सांग बरं बेटा, तू सांगितले का तू? नाही. सीमा तर फार कोणतं अक्षर सांग बरं, सोपं आहे का अवघड आहे का बाई?
जहाज.
ज अक्षर, तिला ज अक्षर आहे की नाही? आता ती ज ने सांगणार आपल्याला सुरू होणारे शब्द. सांग बरं.
जमीन.
जमीन सांगितलं तिने, जहाज सांगितलं अगोदर. अजून
जय.
जय, बर. अजून सांग ना बेटा. छान, बस खाली. साक्षी.